फलटण एज्युकेशन सोसायटीच्या सर्व कॉलेज महाविद्यालयाचे विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार मित्र, या ठिकाणी मी सुरुवातीलाच आजच्या या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी क्रीडा नैपुण्य मिळवलं, जे जे गुणवंत विद्यार्थी त्यांनी पारितोषिक मिळवलं, ज्या शाळांनी पारितोषिक मिळवलं, त्या सर्व शाळांचं, सर्व विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनींचं, त्या सर्व शिक्षकांचं आणि प्राचार्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या सर्वांना धन्यवाद देतो की आपल्यामुळं आपल्या संस्थेचा नावलौकिक वाढवला, आपण वाढवला आपल्यामुळं आणि या नावलौकिकमध्ये भर आपल्यामुळं पडली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं तर आजचा दिवस हा आपण मधोजी दिन म्हणून साजरा करतो आणि या मधोजी दिनाच्या निमित्तानं मोदी महाराज असतील, त्यानंतर श्री कैलासवासी श्रीमंत मालोजीराजे असतील, कैलासवासी श्रीमंत शिवाजीराजे असतील आणि सर्व रामराजे साहेब आहेत, बाबा आहेत, विठ्ठोबा आहेत, सर्वांचं संस्थेचे जे जे पदाधिकारी आहेत या सर्वांचं कार्याचं स्मरण करून आणि ते कार्य पुढे नेण्यासाठी आपण या ठिकाणी एक आपलं सुद्धा आत्मपरीक्षण करण्याचा आजचा दिवस आहे असं मी मानतो. या निमित्तानं आपण संस्थेनं आपल्याला काय दिलं आणि आपण संस्थेला काय आत्तापर्यंत दिलं, पुढच्या काळामध्ये देऊ शकतो, आपल्यामध्ये काय सुधारणा करू शकतो, याचंही स्मरण करण्याचा दिवस आजचा आहे असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. आणि त्यामुळं या सर्वांच्या सहकार्यामुळं, सर्वांच्या एकोप्यामुळं आज ही संस्था एवढी मोठी झाली. माझ्या देशमुख सरांनी सांगितलं की संस्था वाढते, संस्थेची प्रगती होते, विद्यार्थी संख्या वाढते, शिक्षक संख्या वाढते, इमारती वाढत आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं या संस्थेचं हे जे काय आता विस्तार होतोय ते निश्चितपणे या संस्थेला विस्ताराला अगदी मधोजी महाराजांच्या पासून रामराजेसाहेब बाबांच्या पर्यंत या सर्वांना दूरदृष्टी असल्यामुळे हे घडू शकलं. त्या त्या काळामध्ये काळाची पावलं ओळखून प्रत्येकानं आपापल्या काळामध्ये जे जे करणे शक्य आहे, जे जे करणे योग्य आहे ते ते करण्याचा प्रयत्न केला. मधुजी म्हणजे फलटण एज्युकेशन सोसायटी स्थापना केली, त्या काळी प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, हे सगळे शाळा सुरू झाल्या. त्यानंतर कॉलेज निघालं, नंतर कृषी कॉलेज असेल, ॲग्री कॉलेज असेल, नंतर इंग्लिश मीडियम असेल, हे सगळं जे केलं ते दूरदृष्टी असल्यामुळे ते होऊ शकलं. काळाप्रमाणे लोकांच्या अपेक्षा, काळाला काय अपेक्षा आहे, ह्या सगळ्या तरुणांना काय अपेक्षित आहे, हे सगळं अपेक्षित धरून आणि पुढच्या 20-30 वर्षाचा विचार करून ही सगळं संस्था उभारण्याचं काम हे मुधोजी महाराजांच्या पासून या सर्वांनी केलं. आणि खऱ्या अर्थानं एखादी संस्था ज्यावेळेस मोठी होते त्यावेळी त्या संस्थेमध्ये फक्त इमारती संख्या असेल, बाकीच्या सुविधा हे तर आलंच, पण एखादी संस्था मोठी होते ती टिकते, म्हणजे नुसती टिकते नाही तर दर्जाही टिकवून ठेवते, गुणवत्ता टिकवून ठेवते, त्यामध्ये वाढ करते. त्यावेळेस खऱ्या अर्थाने या संस्थेचा जो संस्थापक आहे, जो प्रमुख आहे, त्यांनी जो आपल्या सर्वांना जो एक गुण दिलेला असतो तो म्हणजे संस्कार. हा संस्कार जर नसेल तर खऱ्या अर्थाने ही संस्था एवढी मोठी होऊ शकली नसती. ज्या उद्देशानं मगाशी मॅडमनी सांगितलं की विद्या प्रथम साधे येते, की मुख्य जो उद्दिष्ट आहे, मुख्य हेतू आहे, तो हेतू साध्य करण्यासाठी ही संस्था स्थापन केली. त्या काळामध्ये, या संस्थांच्या काळामध्ये तालुक्यामध्ये असेल, बहुजन समाजाच्या मुलाला मुलीला शिकण्यासाठी कुठलंही साधन नव्हतं. त्या काळामध्ये बारामतीसुद्धा काही नव्हतं. पुणे असेल, पुणेच आणि मुंबई, फार तर कोल्हापूर या ठिकाणी शिक्षण घ्यायला मुलाला जावं लागत होतं, उच्च शिक्षण घ्यायचं म्हटलं. आणि ह्या सर्व सुविधा आपल्या या तालुक्यातल्या बहुजन समाजाच्या मुला मुलीला, त्या कुटुंबातल्या मुलाला मुलीला मिळालं पाहिजे, हा उद्देश ठेवून या ठिकाणी संस्थाची स्थापन केली. आणि आजही आपल्याला अभिमानानं सांगावं वाटेल की आजही तोच उद्देश हा कायम आहे. काळानुप्रमाणे त्यामध्ये संस्थेमध्ये बदल होतात, शिक्षण क्षेत्रामध्ये बदल होत आहेत, धोरणं बदलत आहेत, पण मूळ उद्देश जर आपण उद्देशापासून बाजूला गेलो तर ही कुठलीही संस्था ही एवढी उभारी घेऊ शकत नाही. त्यामुळे जो उद्देश आहे तो कायम ठेवून जे बाकीचं काय असेल ते करण्याचं काम या संस्थेच्या मार्फत आतापर्यंत केलं. तर मी अधिक बोलणार नाही, मी एवढंच सांगेल जाता आता की आपल्या सर्वांनीच या संस्थेला आत्तापर्यंत बरंचसं दिलंय. ही संस्था मोठी झाली सर्वांच्या एकोप्यानं. भविष्य काळामध्ये सुद्धा आव्हाने पेलण्यासाठी आपल्याला सर्वांना सज्ज राहिले पाहिजे. खरं तर एखाद्या आपल्या संप्रदायाचं उदाहरण घेतलं तर एखादी ज्ञानदेवी रचला पाया उभारले देवालया तुका झालासे कळस असं म्हणतो आपण. म्हणजे पाया भक्कम होता आणि त्यावर कळस चढवला तुकाराम महाराजांनी म्हणून आपण ते म्हणतो. तसं ही संस्था सुद्धा आपलं एक देवालय आहे आणि हे देवालय ज्यांनी उभारलं ते मुधोजी महाराज, त्याचा विस्तार ज्यांनी केला ते कैलासवासी मालोजीराजे, कैलासवासी शिवाजीराजे. आणि या सर्व या इमारतीला आधार जो दिला तो रामराय साहेब असतील, पिट्टोबा असतील, संजयबाबा असतील. परंतु असं आहे की संप्रदायामध्ये आपण म्हणतो एखादं मंदिर उभं केलं, मंदिराला कळस चढवला की काम पूर्ण होतं, तसं काम पूर्ण होत नाही. आणि मंदिर झाल्यानंतर पुढं काय करायचं असतं आपल्या सर्वांना माहिती आहे.
पण शिक्षण प्रक्रिया अशी चालू आहे की अखंडपणे चालते, शिक्षण प्रक्रिया ही थांबत नाही. त्यामुळे असं आपल्याला म्हणता येत नाही की कळस चढवला आता आता संपलं, असं होत नाही. आजही आपल्या पुढं अनेक शिक्षण क्षेत्रामध्ये नवीन नवीन आपल्याला आव्हान येत आहेत. आज AI सारखं आपल्याला क्षेत्रामध्ये जे आव्हान आहे, सगळ्याच कृषी क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये हे आव्हान ठोपले. उद्या काय येईल आपल्याला सांगता येत नाही. एवढा काळ हा वेगाने पुढे जातोय. त्यामुळे हे सगळं काम आपल्याला भविष्यामध्ये करायचं आहे आणि त्यासाठी खरं तर आपल्या सर्वांनी सज्ज राहिलं पाहिजे. आणि ही जी परंपरा, हे देवालय, ही इमारत आहे, ही जी उभी केली, ते टिकवण्याचं, वाढवण्याचं काम ते आपल्या सर्वांच्या हातामध्ये आहे. ते आपण भविष्यामध्ये करावं, त्यासाठी सज्ज राहावं, एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.